उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
जगी तोड नाही ओ बाईनची. आमचे गुजराती भैया, ज्येष्ठ पत्रकार, क्राईम या विषयात विशेष असं ज्यांचं लेखन असतं, ते आमचे बंधू. कार्यकर्त्यांच्या वतीनं आलेल्या सर्व विठुरायाच्या भक्तांना सहर्ष सहर्ष स्वागत व्यवस्था केलेली आहे. मी तात्या साहेबांच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती करतो, आपण सर्व सागर सर जे आपल्या दर्शनासाठी तसेच स्थायी समितीचे माजी सभापती, शिवसेनेचे महानगर प्रमुख संजयजी गुजराती हे देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांचे सर्व सहकारी मित्र परिवार, सतीश तात्या महाले आपल्या सर्वांच्या समवेत त्यांच्या वतीने आम्ही
महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाची परंपरा पुढे नेणारं विठ्ठल माऊलीच्या आज धुळ्याच्या विठ्ठल मंदिरामध्ये दर्शन झालं.
मराठा क्रांती मोर्चाचे आमचे आदरणीय शिलेदार, फोटोग्राफर असोसिएशनचे ज्येष्ठ पदाधिकारी श्यामदादा निरगुडे यांची सुद्धा या ठिकाणी स्वागत उपस्थिती आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायात एक आनंदाचं वातावरण आहे. आज सगळ्या वाऱ्या पंढरपूरला पोचत आहेत आणि ज्यांना पंढरपूर जाणं शक्य झालं नाही विठ्ठल माऊलीचं दर्शन घेणं, त्यांनी आपापल्या गावामध्ये आपापल्या विठ्ठलाचं दर्शन घेतलेलं आहे.
श्यामदादा, आपलं मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत. तसेच आमचे धुळे पोलीस बांधव यांची देखील या ठिकाणी उपस्थिती आहे.
मी धुळे जिल्ह्याच्या वतीने विठू माऊलीला एक प्रार्थना करतो की या जिल्ह्यातली गुन्हेगारी कमी होऊ दे.
आपली सर्वांची काळजी घ्यावी लागते.
आता जुलै महिन्याचे सतरा तारीख उजाडलेली आहे, पावसाचा तीस दिवस पस्तीस दिवस संपत आलेले आहे आणि आमच्याकडे अजून पुरेसा पाऊस नाही, धरणं खाली आहेत, नद्या कोरड्या आहेत.
सर्व धुळेकर सर्व अधिकारी धुळे पोलिसांच्या वतीनं देखील आपल्याला सूचना आहे, आपल्या लहान मुलांचा हात सोडू नका, हात त्यांचा घट्ट धरून ठेवा.
तर विठू माऊलीला चांगला पाऊस पडण्याची विनंती करतो आणि सगळ्या धुळे जिल्ह्यावर, सगळ्या महाराष्ट्रावर विठ्ठलाची कृपादृष्टी राहू दे, रोगराईपासून आम्हाला मुक्त होऊ दे, अशी भगवान विठ्ठलाला मी प्रार्थना करतो.
मोबाईल, पर्स किंवा आपल्या इतर जे काही वस्तू असतील त्या स्वतःच्या जबाबदारीवर सांभाळा आणि वाहन योग्य ठिकाणी पार्किंग करा.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.